शेतकरी मित्रांनो, आज आपण तुम्हाला 90 दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या चिक्कूच्या झाडाला फळं कशी घेऊ शकता याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. म्हणजे समोर झाड तुम्हाला दिसत असेल, या झाडाला या ठिकाणी बघू शकता या पिशवी अडकवलेत आणि या ठिकाणी कलम केलेलं आहे आणि यात फळं सुद्धा लागलेले आहेत किती प्रमाणात बघू शकता. हे कशा पद्धतीने केलं जातं आपण व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी ही जी खिरणी आहे, चिक्कूच्या बिया उगवत नाहीत, त्यासाठी याच्या खिरणीच्या आणि चिक्कूच्या पेशी जुळतात, त्यामुळे त्यावरती त्याचं कलम होतं. तर ही खिरणी जी आहे त्या खिरणीची पिशवी या ठिकाणी बघू शकता, अशा पद्धतीने ही पिशवी बांधून घेतली जाते, जेणेकरून समोर जसं पाहिलं तुम्ही त्या पद्धतीनं माचावरती पिशवी अडकवता येईल. त्यासाठी अशा पद्धतीनं ही पिशवी बांधून घेतली जाते मित्रांनो. ती बांधून घेतल्यानंतर पुढे जाऊन हे या ठिकाणी हे कलाकार आहेत, हे कलाकार या ठिकाणी काय करतायत तर साईडला जे अनावश्यक या खिरणीला ज्या फांद्या फुटलेल्या आहेत त्या अनावश्यक फांद्या काढून घेतात आणि खोड स्वच्छ करून घेतात. हे बघू शकता, अशा पद्धतीनं अनावश्यक फांद्या काढून घेतात आणि खोड स्वच्छ करून घेतलं जातं, जेणेकरून कलम करत असताना या अनावश्यक फांद्यांमुळे कलमात कोणतीही चूक होऊ नये किंवा कलम करण्यासाठी अवघड जाऊ नये, यासाठी यांनी अशा पद्धतीनं या खिरणीची खोडं स्वच्छ करून घेतलेली आहेत. हे बघू शकता मित्रांनो, संपूर्ण अशा पद्धतीनं रोपं बनवायचं. आता मित्रांनो, या ठिकाणी पाईप्स कशासाठी उभे केलेले आहेत तर स्ट्रक्चर बनवावं लागतं. तर या ज्या झाडांना फळं येत आहेत, जी झाडं चांगली फळं देणार आहेत त्या झाडांच्या सोबती अशा पद्धतीनं स्ट्रक्चर केलं जातं मित्रांनो. हे पाईपांचं स्ट्रक्चर करायचं चाललेलं आहे मित्रांनो. हे अशा पद्धतीनं स्ट्रक्चर केल्यानंतर ना याच्यावरतीच आपण अगोदर व्हिडिओमध्ये जे पाहिलं की त्या पिशव्या ज्या बांधल्या होत्या त्या पिशव्या कलम करताना या झाडांवरती बांधल्या जातात. तर या झाडांवरती बांधता येत नाही, त्यासाठी अशा पद्धतीचं पाईपचं स्ट्रक्चर केलं जातं आणि त्या स्ट्रक्चरवरतीच त्या पिशव्या बांधून दिल्या जातात. तर हे शेतकरी मित्र कशा पद्धतीनं या ठिकाणी स्ट्रक्चर उभं करण्याचं काम करतात बघू शकता. दोन पाईप्स त्या झाडाच्या बुंद्यातून इकडे तिकडे टाकलेले आणि बांधायचे चाललेले आहे ताराच्या साहाय्याने, आणि दुसरे पाईप इकडूनच फिरवून मित्रांनो असे टाकलेले. आणि आता या ठिकाणी मित्रांनो यांचं स्ट्रक्चर उभं करून झालेलं आहे आणि कलमाला सुरुवात झालेली आहे. हे बघू शकता कशा पद्धतीनं कलम केलं जातं मित्रांनो. तर या ठिकाणी आपण तुम्हाला कलम दाखवणार आहे. 4-5 कलम या शेतकऱ्यांची बांधून झालेले आहेत. तर आता कशा पद्धतीनं कलम केलं जातं हे आपण सविस्तर पद्धतीने बघूयात. काप कसा घेतला जातो, त्याच्यानंतरनं हे मित्रांनो ह्या झाडाला फळं येतात त्या झाडाच्या ह्या फांद्या यांनी निवडलेल्या आहेत, अनावश्यक पाला काढून घेतलेला आहे आणि अनावश्यक पाला काढल्यानंतर हा बघू शकता उलटा काप आतमध्ये घेतलेला आहे. हे मित्रांनो उलटा काप आतमध्ये असा घेतलेला आहे, याला खोगीर कलम पद्धत म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर यांनी या ठिकाणी जी कलमाची पिशवी बांधून घेतलेली आहे त्या पिशवीला उलटा काप घेतलेला आहे, बघू शकता. अशा पद्धतीनं उलटा काप दोन्ही बाजूने घेऊन हा काप त्या खोगीर कलमावरचा आपण ज्या काडीला काप घेतला होता त्या काडीला काप घेतलेला या ठिकाणी हा काप बसवलेला आहे. त्याचबरोबर ही पॉलिथिन पट्टी आहे मित्रांनो, या पट्टीमुळे आतमध्ये पाणी जात नाही, बाष्पीभवन होत नाही आणि आतमधील जे स्त्राव आहे तो सुद्धा स्त्राव बाहेर निघत नाही. त्यामुळे या पट्टीमुळे चांगल्या पद्धतीने कलम जगण्यात आपल्या मदत होते. कशा पद्धतीने हे कलम बांधले जाते बघू शकता. त्याचबरोबर अशा पद्धतीची ही पट्टी बांधून झाल्यानंतर ही जी दोर आहे ती अशा या कलमातून घेऊन वरती या जे स्ट्रक्चर बनवलं होतं पाईप्सचं त्या स्ट्रक्चर्सला अशी बांधून दिली जाते आणि मित्रांनो याला पाणी दिलं जातं आणि अशा पद्धतीनं 90 दिवसांमध्ये तुम्हाला फळ दे धारणा असलेलं, फळ देत असलेलं चिक्कूचं झाड मिळालं जातं. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा.